तर मित्रांनो, इथे समोर अनुश्री आहे. अनुश्री, काय करते?
ब्ल्यू कलरची शेंडी बनवते.
दाखव कसा काढले. त्याची तर पूर्ण वाट लावून टाकली तू तर. तर इथे तिने उद्योग करून ठेवलाय टेडीला, मस्तपैकी तिला दाढी मिशा काढलेल्या आहेत. मग अनुश्री, आपण आज काय बनवणार आहोत?
अंडा लॉलीपॉप.
अंडा लॉलीपॉप ना?
हा.
चला तर मग मित्रांनो, आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, इथे ना आपण अंड्याचे लॉलीपॉप बनवण्यासाठी आहेत ना 5 अंडी आहेत ना उकडून घेतलेले आहेत. आणि इथे मित्रांनो 2 कांदे आपण बारीक कापून घेतलेले आहेत आणि या बाजूला 2 मिरच्या बारीक कापलेल्या आहेत आणि इथे थोड्याफार प्रमाणामध्ये आपण कोथिंबीर घेतलेली आहे. अंड्याचे लॉलीपॉप बनवण्यासाठी जे आपण कोटिंग करणार आहोत त्याच्यासाठी आपण ब्रेड क्रम्ब बनवणार आहोत. तर इथे आपण आता 3 ब्रेड घेतलेले आहेत आणि त्याचा आपण आता ब्रेड क्रम्ब बनवणार आहोत. इथे आपण मित्रांनो ब्रेड आहे ना मिक्सरने बारीक करून घेतलेला आहे. आता आपण आहे ना हे ब्रेड क्रम्ब आहेत ना तव्यावरती आपण भाजून घेणार आहोत. हलके भाजायचे आहेत. तर मंडळी, इथे ना आपला ब्रेड क्रम्ब भाजून झालेला आहे आणि आता आपण आहे ना इथे आहे ना जे आपण अंडी घेतलेले होते, 5 अंडी घेतलेले आहेत लॉलीपॉप बनवण्यासाठी, ते आता आपण आहे ना बारीक किसून घेणार आहोत. इथे आपले आहेत ना बॉईल केलेले अंडी आहेत ना किसून झालेले आहेत. आता आपली जी नेक्स्ट प्रोसेस असणार आहे ह्यामध्ये आपण आहे ना सगळे मसाले टाकणार आहोत. हे सगळं एकत्र करून आपल्याला हे मिक्स करायचं आहे. ह्यामध्ये मित्रांनो आपण पाणी टाकणार नाही आहोत, जे आपण कांदा चिरला होता त्याचंच पाणी सुटतं. आणि हे मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्याचे एक एक करून आहे ना असे लॉलीपॉप सारखे गोळे करून घेणार आहोत. तर मंडळी, इथे ना आपण आता गोळे करून घेतलेले आहेत आणि आता या बाजूला आपण एक अंड फोडून घेतलेला आहे, त्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि त्यानंतरून इथे जे ब्रेड क्रम्ब आहे त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे.
मिक्स करून झाल्यानंतरून इथे आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. असे एक एक करून आपण त्यामध्ये डीप फ्राय करणार आहोत. तर मंडळी, इथे आपले अंड्याचे लॉलीपॉप झालेले आहेत. आता आपण ह्याच्यावरती ना टूथपिक लावणार आहोत. आता अनुश्री ना याच्यामध्ये ना टूथपिक लावायचं काम करत आहे. इथे मित्रांनो टूथपिक लावून झालेली आहे आपले अंड्याच्या लॉलीपॉपवर. तर आता अनुश्री आहे ना लॉलीपॉप ट्राय करून बघणार आहे, खाऊन सांगणार आहे कसे झालेत. चांगले आहेत. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला अंड्याचे लॉलीपॉप नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आजची रेसिपी मित्रांनो अनुश्रीने सजेस्ट केली होती, तर तिच्यासाठी एक लाईक झालं पाहिजे. आणि मित्रांनो, जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण अशाच नवीन नवीन कुकिंग, ट्रॅव्हलिंग आणि फिशिंगच्या ब्लॉगमध्ये भेटत राहू. टिल then bye मित्रांनो.